हाय फ्रेंड्स, मी अश्विनी, फूड क्रशमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण विदर्भातली स्पेशल सांबारवडी करणार आहोत. तसं तर विदर्भात नागपूरला आणि अमरावतीला वेगवेगळ्या पद्धतीने सांबारवडी केली जाते. आपण आज अमरावतीच्या भोलाजी स्वीट मार्टच्या खास रेसिपीनी ही सांबारवडी करणार आहोत. त्याच्यासाठी लागणारे इंग्रेडियंट्स आहे. मी पॅन गरम करायला ठेवले आहे. अर्धा वाटी शेंगदाणे मी आधीच भाजून घेतले आहे. पॅनमध्ये आता दोन टेबलस्पून एवढं किसलेलं खोबरं मी घालणार. याला आपल्याला जस्ट थोडंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे याचा कच्चापणा जाईल. यात एक टेबलस्पून एवढं मी तीळ घालणार आहे. साहित्य कमी जास्त झालं तरी चालेल. याला थोडंसं कमी गॅसवरती असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता तीळ पण तळतळली आहे. आता मी याला मिक्सरच्या भांड्यात ग्राइंड करून घेईल. मला जाड असं ग्राइंड करायचं आहे. तवा गरमच आहे, त्याच्यावरती मी एक चमचा एवढं सोफ टाकते आहे. फक्त आपल्याला तिला याच्यासाठी गरम करायचं आहे कारण ती चांगली ग्राइंड झाली पाहिजे म्हणून. तुम्ही बघू शकता मी मिक्सरमध्ये सगळं जाडसर असं ग्राइंड करून घेतलेलं आहे. दाणे पण दिसतात आहे. असं आपल्याला जाडसर हे सगळं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. आता मी याला एका बाउलमध्ये काढते. मी सगळं याच्यात काढून घेतले आहे. आता मी एक एक करून याच्यात सगळे मसाले ॲड करणार. चिमूटभर हिंग, दोन ते तीन टीस्पून एवढी मी साखर घालते आहे. साखर जरा जास्तच, कारण की याची चव गोड आंबट अशी असते. सायट्रिक ॲसिड चिमूटभर. तुम्ही याच्या जागी आमचूर पावडर पण घालू शकता. आमचूर पावडर घातला तर जरा जास्त लागतो सायट्रिक ॲसिडपेक्षा. आता याच्यात हळद, तिखट, तिखट तुमच्या चवीनुसार कमी जास्त घालायचं. मी याच्यात दोन ते तीन टीस्पून एवढी तिखट घालते आहे. अर्धा चम्मच एवढा गरम मसाला, जिरेपूड अर्धा चमचा एवढी, आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला.
या सगळ्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. याची एकदा टेस्ट घेऊन पाहायचं, गोड आंबट असं व्यवस्थित लागत आहे का नाही, तर मग जे पण कमी असेल आंबट किंवा गोड ते त्याच्यात बॅलन्स करायचं. ही जी सांबारवडी आहे ही दोन ते तीन दिवस आरामात टिकते, फ्रीजमध्ये ठेवायची पण गरज नाही आहे. आम्ही अमरावतीवरनं येताना अशीच आणतो आणि दोन ते तीन दिवस बाहेर ही व्यवस्थित राहते. आता यात मी स्वच्छ धुतलेली बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करणार आहे. ही कोथिंबीर मी गावठी घेतलेली आहे. या कोथिंबीरीला विदर्भात सांबार म्हणतात, म्हणून या वडीला सांबार वडी असं म्हणतात. याला सगळं एक एकजीव करून घ्यायचं आहे. मी थोडा सांबार अजून ॲड करणार आहे, कारण याचं नावच सांबार वडी आहे. याचा मेन इन्ग्रेडियंट हा सांबारच आहे आणि त्याचाच चव खूप मस्त येते याला. हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. काही काही जण याला तळून घेतात तेलामध्ये, पण मी तळून नाही घेतली आहे, कारण मी ज्यांच्याकडनं शिकली आहे ते तसंच करतात. हा पहा, हा मसाला असा मस्त तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मस्त गावठी कोथिंबीर घेतलेली असल्यामुळे त्याचा छान सुगंध येतो आहे. आता हे मी बाजूला ठेवणार. एका बाउलमध्ये मी एक वाटी एवढं मैदा घेतलं आहे, त्यात अर्धा चमचा एवढं तेल ॲड करते आहे. खूप तेल नको आहे आपल्याला, थोडंसंच, नाही तर पारी कडक नाही येणार. याला यात मी आता चवीनुसार मीठ ॲड करून घेते आणि याला एकत्र कालवून घेणार. आपल्याला याचा थोडासा असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. चपातीसारखा नरम पण नको आणि पुरीसारखा खूप घट्ट पण नको, दोघांच्या मध्ये असं व्यवस्थित आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा छान मळून झाला आहे. त्याला आता थोडंसं तेलाचा हात घेऊन मी पुन्हा थोडं मळून घेईल. नागपूरला जी सांबारवडी करतात त्याच्यामध्ये बेसनाची पारी वापरतात आणि त्यातला आ, आ, सारण पण थोडं वेगळं असतं. ती रेसिपी पण मी लवकरात लवकर तुमच्यासोबत शेअर करेल. तुम्ही बघू शकता गोळा किती मस्त मळून झाला आहे, पाहिजे तसाच. या पिठामध्ये जवळजवळ सहा ते सात सांबारवड्या होणार. याचे आता आपण गोळे करून घेऊ.
तेल पीठ काहीही लावायची गरज नाही या लाटताना, कारण की पीठ आपण बऱ्यापैकी घट्ट मळलं होतं. आता याची छान अशी मोठी पुरीपेक्षा जरा मोठी अशी पोळी लाटून घ्यायची आहे आणि पोळी थिन हवी, जास्त जाड नको. ही बघा पोळी लाटून झाली आहे. आता यात सारण भरायचे. वडी करताना हे लक्षात ठेवायचं की हे असं पॅक करायचं की तेलात गेल्यावरती ही सुटायला नको, नाहीतर आपलं तेल खराब होईल. त्यामुळे व्यवस्थित पाणी लावून याला पॅक करायचं आहे. व्यवस्थित पूर्ण पाणी लावून घ्यायचं एका साईडला. जर व्यवस्थित पॅक नाही केलं तर तेलात जाऊन ही फुटायची भीती असते, त्यामुळे व्यवस्थित पाणी लावून त्याला आपल्याला पॅक करायचं आहे. आता एक एका साईडनी वरती फोल्ड करायचं आहे, सेम दुसऱ्या साईडनी पण फोल्ड करून जसं आपण स्प्रिंग रोल पॅक करतो तसं आपल्याला पॅक करायचं आहे आणि असा टाईट रोल आपल्याला याचा बनवायचा आहे. व्यवस्थित टाईट असा रोल बनवायचा आहे. तुम्ही बघू शकता किती हा छान टाईट झालेला आहे. याचा साईज तुम्ही तुमच्या हिशोबाने लहान मोठा करू शकता. अशा प्रकारे मी बाकीचे सांबारवड्या पण बनवून घेते. तुम्ही बघू शकतात मी या सांबारवड्या माझ्या बनवून तयार आहे, मस्त झालेले आहे. काळजी एवढी घ्यायची की हे कुठूनही फाटायला नको, नाही तर तेलात गेल्याबरोबर पूर्ण मसाला बाहेर येईल. मी एका भांड्यात तेल गरम करत ठेवलं होतं. याला तळताना हे लक्षात ठेवायचं, फुल फ्लेमवर जर तुम्ही याला टाकलं तर ते जळून आतमध्ये कच्चं राहील आणि जर स्लो फ्लेमवर टाकलं तर सांबारवडी तेल खूप पिईल. त्याच्यापेक्षा तुम्ही याला मीडियम गॅसवरती आपल्याला फ्राय करायचं आहे. याला याला फ्राय करायला बराच वेळ लागतो, पाच ते दहा मिनटं लागेलच, पण सगळीकडनं व्यवस्थित गोल्डन ब्राऊन रंग येईस तो याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त एकसारखी तळल्या गेली आहे.
सगळीकडनं व्यवस्थित तळल्या गेली आहे. आता आपण याला तेल व्यवस्थित निथरून घेऊन बाहेर काढलं आहे. मी बाकीच्या सांबारवड्या पण तळून घेते. वाव, आपल्या सांबारवड्या खूपच मस्त झाल्या आहे. थोडीशी आंबट, थोडीशी गोड, तिखट अशी याची टेस्ट असते. या सांबारवडीला कसल्याही चटणीची किंवा सॉसची गरज नाही, हिरव्या मिरचीसोबतच मस्त लागते. अशी ही सांबारवडी माझ्यासोबत शेअर करण्यासाठी भोलाजी स्वीट मार्ट अमरावती यांना धन्यवाद. रेसिपी नक्की करून बघा, आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you for watching.